नगर परिषद निवडणुकीमध्ये युती आघाडी होताना दिसून येत आहे. अशाच राजुरा नगर परिषदमध्ये एक वेगळं चित्र दिसून येत आहे. परस्पर विरोधात लढणारे शेतकरी नेते वामनराव चटप आणि Congress ची युती होताना दिसत आहे, शेतकरी संघटनेसोबत युती होताना दिसत आहे. भाऊ, हा चित्र कसं बदललं आहे? तुम्ही एकमेकाविरोधात निवडणूक लढत होते, आता हा चित्र कसं बदलून आलं आहे?
नाही, वामनराव चटप आणि आम्ही जरी एकमेकाच्या विरोधात लढत असलो तरी ती आमची वैचारिक लढाई होती. वामनराव स्वतः आमचे स्नेही, आमचे मित्र आणि निवडणुकीपुरता निवडणुकीमध्ये वामनराव वेगळे, आम्ही वेगळे असत होतो. नंतर आमचे संबंध चांगले राहत होते. परंतु यावेळेस ज्या प्रकारे विधानसभामध्ये मतचोरीचा आणि पैशाचा जो प्रकार घडला, त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्याला आमच्या कार्यकर्त्याला असं वाटायला लागलं कुठेतरी बाबा आपण एकत्र बसलं पाहिजे, तर हे पुन्हा राजुऱ्यामध्ये आलेलं जे पार्सल आहे हे आम्हाला त्रासदायक ठरल. या दृष्टीने कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर मग स्वतः मी आणि वामनराव मिळून चर्चा केली आणि त्या चर्चेअंती आम्ही नगरविकास आघाडी स्थापन करून युती केलेली आहे.
हा फॉर्म्युला कसा असणार आहे?
हा फॉर्म्युला राजुऱ्यामध्ये जे 21+1 अशा ज्या 22 जागा आहे, त्या 22 जागेपैकी आम्ही 12+1 13 जागेवर Congress लढणार आहे आणि Congress चे नगराध्यक्ष पंजा या चिन्हावर लढणार आहे. 7 जागेवर शेतकरी संघटना लढणार आहे आणि 2 जागेवर रिपब्लिकन पार्टी लढणार आहे.
दुसरा महत्त्वाचा प्रश्न, आपल्या राजुरा नगर परिषद लगतच गडचांदूर नगर परिषद आहे, ती आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये येते. तिथलं चित्र काय असणार, कशा प्रकारे आघाडी हे राहील?
गडचांदूरमध्ये आमची जी युती जी आहे, शिवसेना आणि वंचितची आमची युती झालेली आहे. आमचा जो मित्रपक्ष आहे शरद पवार राष्ट्रवादी Congress, त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या नेत्यांनी म्हटलं की आम्हाला अध्यक्षपद पाहिजे. आम्ही नम्रपणे अध्यक्षपद त्यांना नाकारलं, आम्ही देऊ शकत नाही. मग त्यामुळे ते स्वतः एक वेगळी आघाडी करून निवडणूक लढण्याच्या मनस्थितीमध्ये आहे.
आपण बघितलं राजुरा नगर परिषदमध्ये आता एक वेगळं चित्र दिसणार आहे. Nilesh Dahad, TV9 Marathi, Rajura, Chandrapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.